नवीन प्लॅन बनवला का आता आपण आपल्या गाडीला आज लाइटिंग करणार आहे. मित्रांनो, हे आपलं घर आहे. इकडे तिकडे जर टच झाली गाडीच्या वायरिंगला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. हे झालेत खिलाडी आणि हे बघा प्रेक्षक इथं बसलेत. बघा तेजस आलाय पाणी घेऊन आपल्याला. पाहुणे रील साठी लगेच डायलॉग बी दिला, कष्ट हेच भांडवल. प्रॉपर फिटिंग केली. आता लास्ट कनेक्शन कुठून घेताय तुम्ही ना, लक्षपूर्वक बघा. ते आपल्याला आहे ना भाजी भरायला जायचंय. हे बघा बॅक साईडला इथं 4 लाईट लावलेत. कस काय दोन दोन वाघिणी, तीन तीन जण लागलेत गाडी धुवायला. तर बघा मित्रांनो, नाईटचा व्ह्यू कसा दिसतो आपल्या गाडीचा. हे बघा सिरियल भाऊची गाडी काय दिसते खतरनाक. पण तुम्ही पण एकदा कमेंट करून नक्की सांगा गाडीला लाइटिंग कशी झाली. तर आहे मित्रांनो, गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 5 मे आणि दुपारचे वाजले 2. तर आज घरी होतो मित्रांनो, त्याच्यामुळे ना म्हटलं आज गाडी धुवा. हे बघा गाडी धुवायला आलतो. माझ्यासोबत सिरियलची पण गाडी, मित्र आहे तो आपला, श्रीरामपूरमध्येच राहतो. आणि त्याचा फोन आलता, तो बोलला चल म्हणे त्या गाडी बिडी धुवून आणू. मग म्हटलं घरी चल, चला गाडी धुवून आणू. तर एवढी काय खास आपली गाडी खराब झालेली नव्हती, पण त्याची धुवायची होती. म्हटलं आपण पण गाडी धुवून काढावं. हे बघा तुम्हाला गाडी दाखवतो. तर एवढी काय खराब गाडी झालेली नव्हती, पण आपला बॅड लक असा की इथं आलो आणि सर्व्हिस स्टेशनच बंद आहे. ॲक्च्युली चालू आहे, बट ते गाडीचे धुता ते इथं नाही आहे. ते बोलले आम्हाला टाईम लागणार आहे. मग तोपर्यंत आम्ही एक नवीन प्लॅन बनवला का आता आपण आपल्या गाडीला आज लाइटिंग करणार आहे. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, फार इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. हे बघा सर्व्हिस स्टेशन चालू होतं, तिथं गाडी धुवायलाच कोण नाहीये, कारण ते सर्व्हिस स्टेशनवाले गेले वाटतं कुठंतरी बाहेर. ते म्हणे टाइम लागणार आहे. सिरियल भाई चालला, त्याने गाडी बाहेर काढली, आपण पण गाडी बाहेर काढून घेऊ. आणि आता मस्त पैकी घरी जाऊ, गाडीला लाइटिंग बिटिंग करू. आपल्यासोबत आज दर्शन भाई आहे. दर्शन भाईला म्हटलं तू पण चल. मित्रांनो बघा रोहित पण आला होता, रोहित भेटला आपल्याला. आता रोहितला पण घेऊ आपल्यासोबत, कारण काम येईल तो पण आपल्याला. तर बघा आपल्या गाडीला लाइटिंग करायला सगळे लाईट्स, वायर, चिकट टेप, कातर वगैरे सगळं प्रॉपर घेऊन आलेलं आहे. आणि लाइटिंग आम्ही आज घरीच करणार आहे. हे बघा मागे मस्तपैकी या लोकेशनवरती आलं आहे. इथं झाडाच्या सावलीखाली गाडी वगैरे लावली. सिरियल पण आलाय. मला तर काय येत नाही लाइटिंग वगैरे करता, म्हणजे एवढं प्रॉपर आपल्याला काय माहीत नाही, पण सिरियलने त्याच्या गाडीला केलेली आहे. तो बोलला बाहेर खर्च करण्यापेक्षा मीच तुला करून देतो म्हणे घरच्या घरी. मग आम्ही वायर लाइटिंग वगैरे सगळे घेतली आणि तो बोलला जे ठिकाणी सावल्या असेल त्या ठिकाणी चल. हे बघा मित्रांनो, हे आपलं घर आहे. तर आपल्या घराच्या पाठीमागच्या लोकेशनला मस्त हे चिंचीचं झाड होतं, त्या झाडाखाली गाडी आणून लावली. आता इथं लाइटिंग वगैरे करू आणि मग गाडी धुवायला जाऊ. तर मी एवढ्या सगळ्या लाईटी किती रुपयाच्या आणल्यात, लाईटी वायर किती प्रॉपर सगळ्या गोष्टीसाठी मला किती खर्च आला हे मी तुम्हाला एंडला सांगेल. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
तर पहिले ना कात्रीने सगळे लाईट जे एकत्र होते ते कट करून घेऊ. त्याच्यानंतर वायरिंग प्रॉपर म्हणजे नाही का हे फिट करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग लाईट जोडू. तर कशी लाईटिंग करणार आहे तुम्ही बघा. तुम्हाला पण जर करायचं असेल तर तुम्हाला पण लक्षात येईल कुठून कनेक्शन घेतलं आहे, कशी लाईटिंग केली आहे, कशी वायरिंग केली आहे. तुम्हाला जर करायचं असेल घरच्या घरी तर तुम्ही पण बघत राहा. BS6 गाडी आहे, 3 महिन्याची गाडी आहे. तर मग करताना आहे ना तुम्हाला जर लाईटिंग करायचं असेल तर काळजीपूर्वक करा, कारण एखादी वायर जर लूज राहिली किंवा इकडं तिकडं जर टच झाली गाडीच्या वायरिंगला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही ना लक्षपूर्वक आणि करायचीच असेल तुम्हाला तर लक्षपूर्वक बघा तुम्ही. तर बघा आमचे मित्र शिरील भाऊ घरच्या घरीत लाईटिंग करताय. आज ते वायरमन झालेत आणि हे झालेत खिलाडी. आणि हे बघा प्रेक्षक इथं बसलेत.
प्रेक्षक येते काही जण अजून, काही जण येते.
हा पण भाऊ आलाय, अजून येतोय, कोण येतोय?
दर्शन राऊत.
अरे हा, अजून प्रेक्षक येत आहेत.
आणि तिकडे एक आहे.
तिकडे आहे बघा अजून एक, थांबा तुम्हाला दाखवतो. हा बसलाय पोरीसोबत बोलत, व्हिडिओ कॉल चालू वाटतं भाऊचा, जाऊ द्या काय अडचण नाही.
ती गाडी अशी फिरून लाव रे, ऊन तरी नाही लागणार.
आणि इथं प्रेक्षक नाही ना, मग गाडी ती उन्हात येईल ना. तर अशा प्रकारे आपल्या गाडीला पहिला लाईट फिट झालेला आहे.
त्याला रोडवर तुम्ही हिंडता उन्हात.
हे बघा या ट्रीच्या इथं आहे ना गॅपमधून वायरमध्ये घेतली आणि बाहेर इथं आहे ना याला ऑलरेडी डबल टेप राहतो, तर त्या डबल टेपने हा लाईटची इथं चिपकवला. हे बघा अशा प्रकारे आता सिरियलच्या गाडीचा आहे ना इथं गॅप होता, त्याच्यामुळे त्याच्या ह्याच्यात सहजासहजी बसले. पण आपल्या गाडीच्या ट्रेमध्ये ना अँगलमध्ये गॅप नाही आहे. तर असं स्क्रू ड्रायव्हरने धरून तो ट्रे थोडा त्यात अंतर हे करायचं आणि मग वायर थोडी बाहेर काढून घ्यायची आणि मग लाईट बसवायचं.
काय लागत सर?
काय पाहिजे तेवढं पाईप दे रे.
रोड घरी
हे बघा या ट्रेमध्ये आणि अँगलमध्ये ना स्क्रूड्रायव्हर घातला आणि गॅप पाडून एक वायर बाहेर काढून घेतली. तर बघा तुम्ही कनेक्शन कसं घेतोय. तुम्हाला जर घरच्या घरी करायचं असेल वायरिंग तर तुम्ही प्रॉपर बघून घ्या, कारण BS6 गाडी आहे, जर थोडी जरी काही चूक झाली तर तुमच्या अख्ख्या गाडीच्या वायरिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यामुळे तुम्ही बघून घ्या. आता सिरियलने त्याच्या गाडीला केली वायरिंग घरच्या घरी, त्याच्यामुळे त्याला अनुभव आहे, त्याच्यामुळं मी पण माझ्या गाडीला त्याच्याकडूनच बुक करून घेतोय. तुम्हाला पण करायचे असेल तर हा व्हिडिओ प्रॉपर पूर्ण बघा तुम्ही, तुम्हाला पण कळेल कशी वायरिंग केली. बघा तेजस भाऊ आलाय पाणी घेऊन, आपल्याला ताण लागली होती, कारण आमचे वायरमन शिरील भाऊ यांना ताण लागली, ते म्हणे पाणी प्यायल्याशिवाय आम्ही काहीच काम करू शकत नाही. भाऊ आलाय पाणी घेऊन.
हेच भांडवल.
बघा भाऊने रीलसाठी लगेच डायलॉग बी दिला, कष्ट हेच भांडवल, लावा ताकद.
तर बघा, हे ना इंडिकेटरचं क्रोम आपण यश लहान लावला होता, यश घेऊन आलाय त्याच्या 220वर. त्याचा फोन आला होता, तो म्हणे येतोय तुझ्या गाडीकडे. म्हटलं येता येता गावातून आहे ना हे क्रोम घेऊन ये, हे इंडिकेटरचे क्रोम आहे, इंडिकेटरला इथं बसवायचे. फायनल रिझल्ट तुम्हाला दाखवल मी तसा, पण मग आलाय यश पण तुम्हाला दाखवलं नाही का. आणि आमचे वायरमन एकदम प्रॉपर मग्न झालेत सगळे लाइटिंग करण्यामध्ये. <laughs> पण बघा म्हणजे एक पण वायर बाहेर नाही, काय नाही, एकदम प्रॉपर फिटिंग केली, तुम्ही बघू शकता. असं नाही का कुठं वायर ढिल्ले सोडले की लूज आहे, काहीच नाही. हे पण हे राईट साईडचे झालेले आहे, लेफ्ट साईडचे पण लाइटिंग लावून झालेली आहे. आता फक्त याला कनेक्शन द्यायचं, त्याच्यानंतर मग ह्या बत्त्याला वरती दोन दोन लाईटी लावणार आहे ह्याच कलरचा. इथं गुलाबी लावला तर इथं पण दोन लाईटी गुलाबी लावणार आहेत. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघत राहा. हे बघा मित्रांनो, इथून इथपर्यंत आहे ना हे चारही लाइटिंगला आहे ना वायरिंग करून घेतली. आता लास्ट कनेक्शन कुठून घेताय तुम्ही ना लक्षपूर्वक बघा. हे कंपनी इंडिकेटरची वायर आहे, इथून कनेक्शन घ्यायचं. कसं कनेक्शन घेतोय तुम्ही नीट बघा. वायर कोणत्याही प्रकारे ढिल्ली सोडलेली नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा वायर कशी फिट केलेली आहे, पूर्ण प्रॉपर एकदम, कोणत्याच ठिकाणी ढिल्ली नाही. म्हणजे लहान पोरं वगैरे नाही का तिथं हात घालून बाहेर वायर दिसली म्हणजे तोडतात, त्याच्यामुळं हे बघा बाहेरून अजिबात वायर दिसत नाही. अशा प्रकारे वायर फिट केली. आता इथं लास्टच्या तिथं पण त्याने बघा कशी वायर गुंडाळून मग कनेक्शन घेतलंय.
पार्किंग चालू कर. ए पार्किंग चालू कर ना.
त्याचं कर पार्किंग चालू. एक मिनिट हात काढ, कसं दाख कसं केलं बघा. या ठिकाणाहून आहे ना कनेक्शन घेतलं या लाईटिंगला. कर रे चालू त्याच्या. हे बघा असं कनेक्शन घेतलं. हे बघा झाली लाईट चालू. ओके डन झालंय फायनली.
झालं एवढी खास नव्हते.
एक साईड झाली. हां, तर खालची लाईट फिट झाली, त्याच कलरची लाईट वरती पण बसवली.
झालं.
अशा प्रकारे बघा भत्त्याच्या खालून लाईट, एक भत्त्याचा जो वरचा पाईप आहे त्याच्या खालून त्याच कलरची लाईट बसवलेली आहे. आता ते दोन कप्प्या झाल्या का, या दोन कप्प्यात बसवायची, मग तशीच आहे बघा इथून पण खाली बसवायची आहे. आणि मी बसलोय पार्टिशनच्या फळ्यांवरती, फळ्या बसताय का नाही बघत होतो, कारण उद्या आपल्याला आहे ना भाजी भरायला जायचं आहे. तुम्ही याच्यानंतरचा ब्लॉग पण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण आपण याच्या पुढचा ब्लॉग भाजी भरायला गेलो का आपल्याकडे पहिल्यांदाच फुल टायमिंग मंडीच्या सुटणार आहे. म्हणजे फुल टायमिंग मंडीच्या आपण अजून एक पण ट्रिप मारलेली नाही. तर भाजी भरल्यावर आपली गाडी पहिल्यांदा आज याच्यावर राहील, फुल टायमिंगला राहील. तर पुढचा ब्लॉग पण इंटरेस्टिंग राहील. तुम्ही आपल्या आयडीवर असंच राहा, असंच प्रेम करत राहा.
आमच्या गाड्या
शिरील भाऊची पण गाडी, शिरील भाऊची पण गाडी भाजी भरणार आहे आपण, काय विषय नाही.
हे बघा, बॅक साईडला इथं 4 लाईट लावलेत, त्याच्यावरतीच इथं भत्त्याला पण लावलेले आहेत. पलीकडच्या साईडने पण सेम असेच लावलेत. हे बघा, इथं एक ब्ल्यू राहायला लावायचं, इकडून अजून कनेक्शन नाही घेतलेलं, पण हे 3 लावलेले आहेत. आता फ्रंट साईडला आहे ना इथं लावलेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्या गाड्या तिथं झाडाखाली लावलेल्या आहेत दोन्ही. मी स्क्रूड्रायव्हर आणायला गेलतो, स्क्रूड्रायव्हर पाहिजे होतं, स्क्रूड्रायव्हर सौरभने घरी घेऊन गेलेला होता. कस काय दोन दोन वाघिणी, बट दोन्ही आपल्या नाही, एक ते शिरील भाऊची आहे, एक गाडी आपली. आपल्या गाडीची लाइटिंग शिरील करतोय ना, तर तो त्याची पण गाडी घेऊन आलता. आता लाइटिंग झाल्यावर आपण गाडी धुवायला घेऊन जाणार आहे, बघू कसं होतं काय. बॅक साईडची तर पूर्ण लाइटिंग कंप्लीट झालेली आहे. आता इथं एक लाईट बसवतोय. हे बघा, याचं कसं खोललंय, याचं ना इथं एक चिमटा आहे, तो खटका हळूच काढावा लागतो, नाही तर इंडिकेटर तुटल. आणि यातूनच, या दोन वायरीतूनच आहे ना नॉर्मल कट करून दुसरे एक वायर बसून कनेक्शन घेतलं आणि त्याला आता लाईट बसवायचा आहे. कसा बसवताय बघा तुम्ही. हे बघा, या लाईटमधून कनेक्शन घेतलंय आणि आपल्याला जो एक्स्ट्रा लाईट लावायचा आहे त्याला, तर त्या लाईटला हा लाईट ह्या वायर थ्रू ह्या लाईटमधून कनेक्शन घेतलंय बघा. तर मित्रांनो बघा, फायनली लाईटिंगचं काम कंप्लीट झालेलं आहे. आत्ता काय एवढं लाईट चमकत नाही, तुम्हाला फायनल रिझल्ट रात्री कळल. आता गाडी धुवायला चाललंय बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पण सगळे प्रॉपर लाइटिंग झालेली आहे. आता फायनल रिझल्ट तुम्हाला रात्री दाखवतो कशी गाडी दिसते ते. आता गाडी धुवायला चाललोय आम्ही. हे बघा मित्रांनो, आपली गाडी रेल्वे गेट बंद आहे म्हणून थांबलेलो होतो. आता गाडीची लाइटिंग वगैरे झाली, म्हटलं गाडी धुवून आणा, त्याच्यामुळे गाडी धुवायला चाललोय. शिरील भाऊ बसला आपली गाडी चालवायला, मी शिरील भाऊच्या गाडीत बसलोय. बघा, तोंडात पाय नाही धुतले आज, कंटिन्यू बाहेरच आहे, त्याच्यामुळे अवतार कसा झाला बघा. इथं गाडी धुवायला आलोय, पहिले शिरील भाऊची गाडी धुवायला लावली, कारण आपल्या गाडीचं आहे ना शेवटचे लाइटिंग एक लाईट बसवायचा बाकी. ते लावर लाईट. हे बघा, बाकीचे तर झाली सगळी लाइटिंग लावून. आता फक्त आहे ना हे इथं शेवटचा एक लाईट बसवायचा राहिला, बाकी लाइटिंग करू आपण हळूहळू. पण आज तर एवढी केली आहे फायनली, रात्री भारी दिसेल. आता एवढे काय लाईट चमकत नाही. शिरेल भाऊच्या गाडीवर पाणी मारून घेऊ तोपर्यंत. शिरेल भाऊची झाली की मग आपली पण गाडी धुवून घेऊ आपण, नाही का. आपली पण गाडी धुवायला लावतोय आता.
भाऊच्या गाडीवर पाणी मारून झालंय, आपल्या गाडीवर आता पाणी बिणी मारून मस्त धुणार आहे. दोन्ही पण गाड्या सोबतच लावल्या आणि त्यांच्याकडे एक माणूस नव्हता, पण त्यांचा एक माणूस आलाय, ते म्हणे दोन्ही गाड्या सोबतच लावून द्या. हे बघा तेजस रायडर नवीन नवीनच गाडी शिकताय, त्यांना म्हणलं द्या लावून गाडी भाऊ, लहान भाऊ आहे माझा. तर बघा मित्रांनो, तीन तीन जण लागलेत गाडी धुवायला, म्हणजे आता लवकरच गाडी होईल. आपली गाडी पहिले शिरील भाऊची गाडी होत आहे, आपली गाडी पलीकडून लावलेली आहे. 6 वाजलेत आता, गाडी वगैरे धुवून मग घरी जाऊ. तुम्हाला लायटिंगचा फायनल रिझल्ट थोडा अंधार पडला का मग व्हिडिओ काढून दाखवल तुम्हाला नाही का कशी झाली लायटिंग. ते अजून प्रॉपर नाही झाली, कारण पाठीमागच्या बात्याच्या लाईट बाकी आहे आणि खाली 2 लाईट बसवायच्या होत्या, ते पण गाडीतच आहे, त्या नाही बसवल्या कारण पाठीमागून आपल्याला फाळक्याला रेडियम करायचं आहे, मग आपण त्या लाईट बसवणार आहे. पण आता जेवढी केली आहे त्याच्यात पण गाडी एकदम नाद दिसते, तुम्हाला संध्याकाळी दाखवतो. तर बघा मित्रांनो, नाईटचा व्ह्यू कसा दिसतो आपल्या गाडीचा. हे बघा अशी लाइटिंग केली तरी अजून पुढच्या लाईट बसवायच्या बाकी आहेत, खाली लाईटात पण बसवायच्या बाकी आहेत. ही जेवढी केली आहे ते बघा अशी दिसते, मागच्या साईडने नाही केली लाइटिंग, बस एवढी लाइटिंग केलेली आहे. आता गाडी धुवायची, शिरील भाऊची गाडी झाली धुवून, आपली गाडीवर चालू आहे, आता आपली गाडी धुवायची. बघा मित्रांनो दोन्ही गाड्या कशा दिसतंय. शिरील भाऊने पुढून गुलाबी लाईट टाकली, आपण निळे टाकले. कोणते चांगले वाटते बघा. शिरील भाऊची तर झाली गाडी धुवून, आता फक्त आपली गाडी धुवायची बाकी आहे, मग जाऊ घरी. शिरील भाऊची गाडी झाली आहे, त्यांनी गाडी पाठीमागे लावली, आता तो चाललाय, आपली गाडी तोपर्यंत होईल. तेजसला म्हणलं मॅटिंग काढ, आतमधल्या मॅटिंग पण खूप घाण झालं त्या, तर मॅटिंग पण बाहेर काढून धुवून काढून नाही का आत पाठीमागून ट्रे बी एकदम मस्त पैकी गाडीत होते. त्याचं श्रीरामपूर रोडला, हे श्रीरामपूर संगमनेर रोड आहे, त्या रोडला. हे बघा शिरील भाऊची गाडी काय दिसते खतरनाक. हे तू चालला का? बर बर ठीक आहे. हे बघा शिरील भाऊची गाडी, हे आपली गाडी, आपल्या गाडीचा प्रॉपर ट्रे वगैरे धुवून काढलाय त्यांनी, आता बॅक साईड राहिली. तर मित्रांनो 7:30 वाजले, भाऊ बघा एकदम मन लावून गाडीत होतंय, म्हणजे पैसे गेले तर ताण नाही अशी गोष्ट झाली. एक नंबर गाडी धुतले भावांनी, दोघा भावांनी. त्यांनी आपले व्हिडिओ बघितले इन्स्टावर, ते म्हणे चायला तुम्ही लयच फेमस राव, ते म्हणे यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये आम्हाला पण घ्या. म्हटलं ठीक आहे, काय अडचण नाही. तर मित्रांनो चाललंय घरी, गाडी वगैरे धुवून झाली, आता वाजले 8, सकाळपासून बाहेर आहे, त्याच्यामुळे तुम्ही अवतार बघू शकता कसा झालाय. आणि आता घरी जाणार आहे, भूक पण फार लागली आणि झोप पण लागली आहे. उद्या सकाळी आपल्याला गाडी भरायला जायचं आहे, त्याच्यामुळे आराम पण झाला पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला घरी गेल्यावर मी एक फायनल लास्ट रिझल्ट दाखवतो गाडीचा. ही गाडी आपली नाईटला कशी दिसते, गाडी नाईटला आपली कशी दिसते.
मला तर स्वतःला गाडी आवडली. प्रत्येकाला त्याची त्याची गाडी, आपली आपली गाडी आवडतच असते. पण तुम्ही पण एकदा कमेंट करून नक्की सांगा गाडीला लाइटिंग कशी झाली. अजून तरी आपल्या गाडीची प्रॉपर पूर्ण लाइटिंग झालेली नाही आहे. पुढच्या जाळीत वगैरे सगळं लाइटिंग बसवायची राहिलेली आहे, तर ते पण आपण बसवून घेऊ हळूहळू. पण आज जेवढं होईल तेवढं आपण काम करून घेतलेलं आहे नाही का लाइटिंगचं. आणि तुम्हाला किती पैसे मला किती खर्च आला, कशी लाइटिंग केली ते मी तुम्हाला एंडला सांगतो. घरी गेलं का तुम्हाला एकदा फायनल रिझल्ट दाखवतो. तर मित्रांनो बघा, आलोय घरी आणि हा गाडीचा फायनल रिझल्ट. अशी गाडी दिसते आपली, पूर्ण लाइटिंग केली आहे. बॅक साईडने नाही केले, बॅक साईडने राहिले फक्त लाइटिंग. आणि जी पुढची जाळी आहे त्या जाळीमध्ये लाईट बसवायचे राहिलेले आहेत, तर ते पण आपण उद्या बसून घेऊ. बट आत्ता सध्या तर अशी गाडी दिसते. बघा, तुम्हाला आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो आलोय घरी, आता वाजलेत 9. जेवण वगैरे केलं, तोंडात पाय धुतले. आणि आज दिवसभरात तुम्ही बघितलं, मी सकाळी 9-10 वाजल्यापासून बाहेर गेलेलो होतो, तर संध्याकाळी डायरेक्ट 9 वाजताच घरी आलं. दुपार सकाळपासून जेवण वगैरे काहीच केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे भूक लागलेली होती आणि दिवसभरात खूप थकलं पण, खूप ऊन पण होतं. तर घरी आलो आहे आता, मस्त जेवण वगैरे केलं आहे आणि आता झोपणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ही लाईटिंग करायला मला किती खर्च आला तर मी तुम्हाला ते सांगतो. तर मी लाईट घ्यायची, फक्त लाईट आणि वायर चिकट टेप त्या तिथं गेले ते माझे 850 रुपये. आणि लाईटिंग तर तुम्ही बघितलं, मी घरच्या घरीच केली. म्हणजे सिरियल होता माझा मित्र, तर त्याने त्याच्या गाडीची लाईटिंग पण घरीच केली होती, त्याच्यामुळे त्याला एक्सपिरियन्स होता की कसं करायचं काय. तुम्हाला जर लाईटिंग करायची असेल तर तुम्ही जास्त रिस्क घेऊ नका, कारण BS6 नवीन गाड्यांचं काय एवढं म्हणजे अवघड असतं. त्याच्यामुळं तुम्हाला जर येत असेल तरच तुम्ही घरच्या घरी लाईटिंग करा, अन्यथा तुम्ही ना एखाद्या चांगल्या वायरमनकडून गाडीची लाईटिंग करून घ्या. आता मला फक्त 850 रुपयात माझी गाडी एवढी लाईटिंग झाली, तरी प्रॉपर एवढी लाईटिंग झालेली नाही आपल्या गाडीला, अजून बाकी आहे. पाठीमागची साईड बाकी आहे, पुढं जाळी बाकी आहे, खाली जे मडगाडगे टायरच्या वर मडगाडगे राहतात त्याच्यात पण आपल्याला लाईट बसवायची, अजून भरपूर लाईटिंग करायची आहे आपल्याला. हे फक्त थोडं म्हणजे थोडेफारच केलेली आहे, अजून करणार आहे आपण. पण एवढी लाईटिंग करायला मला मात्र फक्त 850 रुपये लागलेत, याच्यावरती काहीच नाही लागलं. आणि तुम्ही जर वायरमनकडे गेलात तर वायरमन 300-400 रुपये मजुरी घेईल, याच्यावर काहीच नाही. म्हणजे पूर्ण गाडीला पिकअपला पूर्ण प्रॉपर लाईटिंग करायला आहे ना तुम्हाला 2000 रुपयाच्या आत खर्च येणार आहे. जसं मला 850 आला आहे कारण मी घरी लाईटिंग केली, तसं तुम्ही 2000 रुपयाच्या आत लाईटिंग करू शकता. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि तुम्ही प्रेम तर करताच माझ्यावर, असंच प्रेम नेहमी करत राहा. आणि जे नवीन आहेत आपल्या व्हिडिओ बघताय त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.